श्री swami samarth. उदबत्ती लावलेली असताना नाकाद्वारे तिचा गंध येणे याला अनुभव म्हणतात. तर उदबत्ती लावलेली नसताना नाकाच्या वापराशिवाय गंध येणे याला अनुभूती म्हणतात. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री swami samarth.
आपल्या घरात पैसा टिकत नाही, आर्थिक अडचण भरपूर होते, लक्ष्मीची कमतरता भासवते आणि घरात सतत निगेटिव्हिटी जाणवते. अशा वेळेस पौर्णिमेला कोणती सेवा करायची, पौर्णिमेला नेमकं काय करायचं, कशा स्वरूपात करायची, संपूर्ण माहिती आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये मिळून जाणार आहे. तर तुम्ही आपला व्हिडिओ संपूर्ण पहा. हॅलो नमस्कार, मी पूनम चव्हाण, तुम्हा सर्वांचे स्वामींची फॅमिली यूट्यूब चॅनलवर स्वामीमय खूप खूप स्वागत करत आहे. बघा, येत्या पौर्णिमेला आपण कोणती सेवा करायची, तर कमलगट्ट्याच्या मणीची सेवा करायची, स्वामी समर्थ महाराजांची स्तवन म्हणून सेवा करायची, महालक्ष्मींना अनुसरून सेवा करायची. तर कोणता मंत्र म्हणायचा, कमलात्मक मंत्र म्हणायचा, महालक्ष्मी गायत्री मंत्र म्हणायचा आणि विष्णू गायत्री मंत्र म्हणायचा. ह्या मंत्राचे पठण तुम्ही जर सकाळी उठल्या उठल्या ब्रह्ममुहूर्तावर कमलगट्ट्याचे मणी स्वच्छ धुवून त्याला हळदी कुंकू आणि धूप दीप पंचोपचार पूजा करून 2 घ्या, 6 घ्या, 16 घ्या, 11 घ्या, तुम्हाला जसे भेटतील तेवढे घ्या. उजव्या हातात घेऊन आपण ती जर कमलात्मक मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र 108 8 वेळा म्हटल्यानंतर तुम्ही एका पिवळ्या पोतलीमध्ये बांधून ठेवायचं. तुमच्या पर्समध्ये, तुमच्या कपाटात, तुमचा उद्योग व्यवसाय असेल त्या ठिकाणी जर या गोष्टी ठेवल्या तर तुमच्या घराची बरकत कशी होते हेही पहा. ह्यासाठी तुम्हाला सेवा केल्या पाहिजेत आणि करायला पाहिजेत. सेवा करताना मनातली निगेटिव्हिटी कशी जाईल हेही तुम्हाला स्वामी समर्थ महाराजांचे स्तवन म्हणून स्वामी समर्थ महाराजांचे एक माळ जप, गणपती अथर्व शीर्ष ह्या गोष्टींनी सुरुवात करायची. कुठलीही सेवा करताना जर महाराजांना अनुसरून म्हणजे आपल्या गुरूंना अनुसरून जर आपण सेवा केली तर ती सेवा ब्रह्मांड नायकापर्यंत पोहोचली जाते. त्या सेवेचे महत्व फलश्रुती मिळून जाते. सेवा करताना कुठल्याही गोष्टीची निगेटिव्हिटी मनात बाळगायची नाही. निगेटिव्हिटीमुळे काय होतं, आपली केलेली सेवा वाया जाते. कसं असतं, आपण सेवा करतो पण मनातून एक मन जे बोलत असतं की या सेवेचे फळ मिळून जाईल का, आपल्याला अशा गोष्टी आहेत, आपण या ठिकाणी अडकलेलो आहोत, आपलं काम होईल का. बघा, सेवा करताना नेहमी आपल्या मनात नकारात्मकता गोष्टी येतात. हे वाईट गोष्टीचं पौर्णिमेला जर आपण लक्ष्मी नारायणाचे म्हणजे विष्णूजी गायत्री मंत्राचं पठण करत राहिलं तर खूप खूप प्रभाव पडतो घरात. त्यानंतर आपण सत्यनारायण जर पौर्णिमेला घालतच असतो, त्यामुळे आपल्या घराची अन्नदानाची बरकत होत असते. किचनमध्ये तुम्ही अन्नपूर्णा मातेची पूजा करत जावा. जर पौर्णिमेला तुम्ही 12 नंतर आपला किचन ओटा स्वच्छ पुसून गोमूत्र शिंपडून पिवळी मोहरी जर तुम्ही तुमच्या घरात असेल, स्वामी सेवेकरीकडे ह्या गोष्टी असतातच आणि असायलाच पाहिजे, कारण ह्या सेवा केल्यानंतरच आपल्याला सेवेचा मेवा मिळतो. तर बघा, आपण अन्नपूर्णा मातेची जर मूर्ती आपल्या किचन ओट्यावर घेऊन तांदळाच्या राशीमध्ये तिला ठेवून तिथे जर आपण पार्वतीचा ओम श्री पार्वती देवी नमो म्हटलं, 108 वेळा म्हणा, तुम्हाला न अगणित म्हणा, कसं तुम्हाला जमेल तसं म्हणा, 11 वेळा म्हटलं तरी काय हरकत नाही, परंतु म्हणा. आणि किचनमध्ये एक तासभर तिचं मूर्तीची त्या स्थापित करा. तुमच्या घरात बघा अन्नधान्याची बरकत कशी होते, अन्नधान्याचा पुरवठा, किचन ओट्यावर लक्ष्मी मातेचा, आई पार्वती मातेचा आशीर्वाद मिळाला जातो आणि आपल्या घराची बरकत भरभराटीला येते. ज्या ज्या सेवा ज्या ज्या वाराला ज्या ज्या वेळी केल्या तर त्याची प्रचिती निश्चितच मिळते. प्रत्येक सेवेकऱ्यांनी प्रत्येक वेळी सेवा केली पाहिजे. आपल्याला बघा, आपण आज सेवा केली म्हणजे आपल्याला कायमस्वरूपी मेवा मिळतो का नाही? एक दिवस जेवलो म्हणून आपण रोज जेवायचं बंद करतो का नाही? त्याच प्रकारे असतं सेवा ह्या नित्य नेमाने नित्य सेवासारख्या रोजच्या रोज करायलाच पाहिजे. त्यासाठी आपण आपल्या धावपळीच्या युगातील थोडा का होईना पण वेळ काढून या सेवा करायला लागल्या पाहिजेत आणि सेवा केल्यानेच आपले कलियुगात भलं आहे. प्रत्येक गोष्टीला सांगायला लागतं, कारण सेवा तुम्ही मोजक्या करता मग मला या सेवेची प्रचिती येत नाही किंवा माझ्यापर्यंत स्वामी समर्थ महाराजांच्या कुठल्या गोष्टी आलेल्या नाही आहेत असं बऱ्याच जणांच्या कमेंट आले. निगेटिव्हिटी तुमच्या मनातली पहिली काढून टाका. वाईट शक्तीला तुम्ही खूप थारा देता आणि त्यामुळे तुमची सेवा काय होता, कितीही करा मग सेवा, ती सेवा पाण्यातच वाहून जाते. सेवेला प्राधान्य द्यायचं असलं तर तुमच्या मनातील नकारात्मकता काढल्या गेल्या पाहिजे. पौर्णिमेला सुवासिन बायका वडाची पौर्णिमा करून आल्यानंतर तुम्ही बऱ्याचशा सेवा करू शकता. त्याने काय होणार आहे, सौभाग्यवतींचं सौभाग्य बळकट होणार आहे. त्याच दिवशी खूप सेवा कराल, जितकी सेवा कराल तितकी तुम्हाला यश देऊन जाणार आहे, फलश्रुती देऊन जाणार आहे. तरी संधी चुकवू नका, सेवा करत राहा. आलेल्या संधीचं सोनं आपल्या हातात असतं. आपल्या धावपळ प्रत्येकाला कामं असतात, प्रत्येकाला माहीत असतं, परंतु जर जेव्हा आपण मोठ्या ठिकाणी संकटात अडकतो तेव्हा मात्र आपल्याला वेळ मिळतो. मग यातून अशा गोष्टी आपल्यापर्यंत येऊ नये यासाठीच आपण हळूहळू टप्प्याटप्प्याने या सेवा करायला लागलो पाहिजे. सेवा केल्यानंतरच तुम्हाला काही गोष्टी लक्षात येईल. स्वामी समर्थ महाराज असे आहेत की तुम्ही फक्त मनापासून जरी श्री स्वामी समर्थ म्हटला तरी त्याचा प्रभाव तुमच्या लक्षात येणार आहे, तुमच्या घरावरती येणार आहे. एक स्वामी सेवेकरी जरी घरात घडला तरी संपूर्ण घराची काळजी महाराज घेतात आणि महाराजांच्या सेवेने सगळे घर बरकतीला येते. बघा, प्रत्येक गोष्टीला सेवाच महत्वाच्या असतात. तर त्या सेवा आपण मंत्राने म्हणू, नित्यसेवेने म्हणू, एखाद्या ग्रंथ पठणाने म्हणू, अध्यायाने म्हणू, फक्त कसं असतं, सेवा तुम्ही 2 मिनिटं, 1 सेकंद, 1 मिनिट करा, पण मनापासून करा. कुणी सांगून करण्यापेक्षा तुमच्या मनाने सेवा केली तर ती फार लवकर स्वामी समर्थ महाराजांच्यापर्यंत पोहोचली जाते. त्याच प्रकारे घरातील अलक्ष्मीचा नाश करण्यासाठी तुम्ही लक्ष्मी कायम वास करण्यासाठी जर पौर्णिमेला सत्यनारायण घालायलाच पाहिजे. बरेच सेवेकरी घालतात, परंतु अजूनही त्यांची तक्रार येते की याची आम्हाला प्रचिती दिसत नाहीये. प्रचिती येत नाही असं कधी होतच नाही. पहिली गोष्ट, तुमच्या घरात काही वाईट शक्तीने वास केला असेल तिचा नाश करा, तुमच्या सेवेने करा. प्रत्येक वेळी सांगत असतं, आपल्या सेवेतच ताकद असते प्रत्येक गोष्टीचा नाश करायला.
परंतु तुम्ही काय करता, क्रमशः 3 अध्याय धावपळीनं वाचता, 11 माळी स्वामी समर्थ महाराजांचा जप कसा करता हे तुम्हालाही माहित आहे. श्री स्वामी समर्थ किती स्पष्ट उच्चार करता की श्री स्वामी समर्थ स्पीडमध्ये जर तुम्ही स्वामी समर्थ महाराजांची जर सेवा करत राहिला तर त्याच प्रकारे तुमची फलश्रुती तुम्हाला मिळून जाईल. असं तुमच्या मनातील निगेटिव्हिटी कशी काढायची हे आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेले आहे. तुम्हाला निश्चितच आपला व्हिडिओ आवडला असेल अशी आशा बाळगते. आजचा आपला व्हिडिओ इथंच थांबवतो. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. सांगितलेली सेवा स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी अर्पण करते.